एसबीआय फॉउंडेशन तशेंच दिलासा जनविकास प्रतिष्ठाना वतीन बेतोडे पंचायत वाठारांतल्या गवळीवाड्यार धा बायलांक कुकडां पोसपा खातीर पांदरे दिल्यात. सध्या ह्या धा बायलांक दरेकी एक पांदरो दिला आनी फुडल्या सप्तकाक तांकां दरेकी पंचवीस कुकडांची पिलां पोसपा खातीर दितले अशी म्हायती अधिकारी अरविंद सापदे आनी मंगलदास गावडे हांणी दिली.
ते तिका
जनविकास प्रतिष्ठान आनी एसबीआय फॉउंडेशन कितें तें?
तो पण मला आता मुलगा तो पण म्हणाला मला नाही का, मी नाव दिलं नव्हतं.
घेऊन आपण.
आमची सिस्टमात चलोवपाक जाय. आमकां आठ आठ दिसांनी फोटो जाय तेंचो भितर पडटा तो आनी आमी स्पेशली येता न्हू पळोवपाक.
हांव गवळीवाड्याच्यान उलयतां. आमकां हे दिलासा जनविकास प्रतिष्ठान एक हें दिल्लें आसा. आमचे पयलीं कमी प्रमाणांत कोंबड्यो पाळताली आमी. सो आतां बऱ्या प्रमाणान कोंबड्यो पाळपाक जाय, बऱ्या प्रमाणान उरपाक जाय म्हणून आमकां हें दिल्लें आसा.
गावठी कसल्यो कोंबड्यो कसल्यो पोल्ट्रीतल्यो?
कोंबड्यो, गांवठी कोंबड्यो आमी पयलीं हे पयलीं सावन पोसताली, पूण आमकां अशें कावळ्या खातीर हेज्या खातीर ते उरनाशिल्ल्यो.
पयलींसून पोसतालीच तुमी?
ते सगळ्यो हे करताली, सगळे कावळे बिवळे हय, कावळे बिवळे घेवन वताले.
पिलांक घेवन वताले.
सो आतां ते उरपाचे खातीर आमकां हे दिल्ले आसा.
ह्या तुमकां फायदेशीर ठरतले?
हय, फायदेशीर थरतले हे आमकां.
टोटल कितली घरां आसा?
टोटल आमची सोळा घरां आसा.
आतां धा जाणांक दिल्ले आसा?
हय, धा जाणांक दिल्ले आसा.
ओके. आनी आतां तुमकां ते पिलाय दितले?
हय, पिलाय दितले म्हणून सांगलां, हय.
गांवठी. पयलीं तुमची कोंबडी पोसतालेच तुमी?
पयलींच्यान आमी कोंबडीच पोसता ते, पूण कावळ्यांच्या हेज्या खातीर ते उरनाशिल्ले.
हय. पिलां काडली म्हणटा कावळे घेवन वयताले?
हय, कावळे घेवन वयताले, त्या खातीर ते उरनाशिल्ले आनी ती जगपाक पावनाशिल्ले.
तुजें नांव कितें म्हटलें?
दिपाली.
तुजें नांव कितें?
ओके.
मला कितले दिले?
हा. टोटल धा.
अजून आहे प्रस्तावित.
सध्या धा स्टार्ट केले आमी.
हा, पंधरा एक जणांना द्यायचे. आता हे तर बघून आम्हाला हे म्हणणार शासनात आमच्याकडे आहे हे सांगा. म्हणजे आपण बोलताना तसं सांगू.
फोटो लेत आहे.
नाव सांग पयलीं.
नाव सांग पयलीं.
आमचे कडेन पयलीं कोंबडी नाशिल्ली, आसल्यार सुद्दां अशी गांवठी आसलेली न्हू, पूण आतां तुमी दिला न्ही पिंजरे, तितून दिले जाल्यार पळोवपाचें पोसपाचें हेजे फुडें.
गावठी कोंबड्यो पोसतात तुमी?
गांवठी आसा न्ही थोडे थोडे सगल्यांची आतां थोडे थोडे दिले.
आतां आयज तुमकां जो पिंजरो दिला पळय तो कित्याक लागून दिला?
हय, कोंबडी पोसपाक, कोंबडी दिवपा लागून दिल ना.
कोंबडी पोसपाक. पयलींसून तुमी पोसताली कोंबडी?
पोसता पूण अशें पिंजऱ्यान बी घालून ना, आमची सोडून भोंवता न्ही ती.
आं, पूण बारीक पिलां आसल्या कारणान कावळे जावं आनी कोणी जनावरां व्हरता.
आं, ती थोडे ती धांपून दवरता आमी.
ते व्हरताले म्हणून आतां पिंजरे दिले न्ही, आतां
आतां हितू
आतां पिंजरे हय.
आमचे व्हरपा ना न्ही.
आतां हो फायद्या पडटा तुमकां.
आतां हो फायद्या पडटलो.
फायद्या म्हणजे कितें, ती बरी उरपाक जाय न्ही, नाजाल्यार कोंबड्याक न्ही मदीं मदीं हे बी येता पळय, कसलो रोग बी येता न्ही.
उर
ते तुमचेर आहा निवळसाण दवरिता तेजेर न्हू तें.
ते निवळसाण दवरपाचें बरें आहा, पूण ते रोग बी जाल्यार मागीर कितें घालपाचें खावपाक तांकां? ते वखदां कितें तरी मेळपाक जाय न्ही आमकां मागीर.
ओके.
ते तुमकां ते सांगतले.
ते मागीर पळोवया.
तुजें नांव कितें?
म्हाजें लक्ष्मी बावदाणे.
ओके.
म्हाजें नांव सुनंदा कुळेकर.
राव रे, राव रे.
एक पिंजरे दिले आमकां कितें कोंबडी बाळगपा साठी गांवठी म्हूण ती कोंबडी सगळ्याक येवपा जाय, देवाक येता सगळ्याक येता म्हणून तेचो फायदो चड आसता. तो कितें करीत तसो फायदो आसता. तेचे कॅर घेवपा जाय. ती तांतयां घातल्या उपरांत ती सांबाळून दवरपा जाय. आनी आं हय, ती वखदाक उपेग पडटा, सगळ्याक उपेग पडटा.
तांतयां बऱ्या पडटा गांवठी तांतयां?
म्हटल्यार ती बरी करून सांबाळून दवरीत जाल्यार उरतली न्हू.
बॉयलर कोंबडे पेक्षा गांवठी गांवठी कोंबडी बऱ्यो,
ही बरी बरें
गांवठी बरें. हय,
खावपा बरी येता.
हय, खावपाक बी बरें, देवाक बी कोंबे गांवठी
खावपा बी बरें येता.
देवाक बी देवाक बी
देवाक
गांवठी
कोंबे बी मेळटा.
कोंबे
कोंबे दिता देवाक बी.
ते बॉयलरांचे कोंबे यूज जायना.
आं,
ना,
ना ना,
ना ना,
ते धवी आसता न्हू,
आं,
कोण
ती यूज जायना.
ती देवाक बी कोण यूज जायना.
कोंबे व्हरपाक सुद्दां येयल्यार
हरशीं गांवठी कोंबी म्हारग?
हय,
हय म्हारग ते.
गांवठी कोंबडी हजारान बी वयता.
कोंबे म्हारग हजारान विकतात आमी.
तुमी आतां दिल्या उपरांत पोसतली.
हय, पोसतली आमी कोंबडी.
आं.
बारीक पिलां दितले तुमकां ते.
हय, पिलां दिता काय कोंबडी दिता काय कितें कितें दिता तें पळोवया.
पिलां पिलां दितले.
ते अजून येता तेन्ना कळटली.
पील दिता. ओके.
अ, ग्रामसेवा प्रकल्पाअंतर्गत आपण एस बी आय फॉउंडेशन व दिलासामार्फत या गावामध्ये दोन हजार चोवीसपासून सुरुवात केली आणि गवळीवाडा हा तसा इथे गुरे ढोरे असणारा अ, समाज आहे. तिथे गुरे ढोरे पाळतात, शेळ्या पाळतात, कोंबड्या पाळतात. त्यांना ऑलरेडी त्या गोष्टीचं स्किल आहे आणि ते स्किल बघूनच पुढेही यांच्या व्यवसायात वाढ व्हावी म्हणून आम्ही त्यांना कोंबड्या देण्याचा एक मिटिंग घेतली आणि त्यात ठरवलं की आपण यांना कोंबड्या देऊया. आणि त्यातून आम्ही जवळपास दहा ते पंधरा लाभार्थी निवडलेत आणि त्या लाभार्थ्यांना आपण अ, त्यांना जे प्रॉब्लेम होते इथं ज- कोंबड्या जर मोकळ्या सोडल्या तर त्या म- क- जे काही अ, मांजरी असतील, कावळे असतील, कुत्रे असतील खातात, त्यामुळे पिंजरे द्यायचा प्रस्ताव दिला आणि मग पिंजरे देऊन त्यानंतर आम्ही पंचवीस एक पिल्लं त्यांना आपण देणार आहेत. आणि त्यानंतर त्यांच्या व्यवसायात वाढ जर झाली तर हे गावरान को कोंबड्या आपण देतोय, त्यातून गावरान अंड्यालाही आज मोठ्या प्रमाणात डिमांड आहे, त्यामुळे त्यांचा एक चांगला व्यवसाय उभा राहील व महिला महिला सक्षमीकरणही वाढेल. महिला स्वतः ह्या व्यवसाय करतायत. बचत गटामार्फत आपण हा त्यांना दिलेले आहेत. त्यामुळं त्यांना महिलांच्या व्यवसायात आणि उद्योगात वाढ होईल अशी अपेक्षा आहे व पुढेही आपण जर त्या काही उद्योग करणार असतील, मार्केटिंगसाठी काही करणार असतील तरी आपण त्यांना सपोर्ट करणार आहे. एस बी आय फॉउंडेशन सतत या गावात त्यांच्यासोबत आहे.
आमी आयज दोन हजार चोवीसाच्यान हो गांव दत्तक घेतल्या, म्हणजे आमी पांच गांव दत्तक घेतल्या हेंच्यांनी, दिलासा जनविकास प्रतिष्ठान आनी एस बी आय फावंडेशनान. म्हणजे आमी ती खुबूचशी कामां केल्लीं आसा, कमीत कमी देड को सवाय कोटी सुमार कामां केल्लीं आहा. पूण जेन्ना आमी ह्या गांवांत प्रवेश केलो, मिटींग घेतली तेन्ना ह्या लोकांनी आमकां आमंत्रण केलें तेन्ना आमकां कळोन येयलें की हांगा कसले तरी उद्योगाची गरज आसा त्या लोकांक, कारण ते लोक हांगा घरा कडेन बसला तांकां कितें तरी उद्योग जाय आशिल्लो. पूण आमी मागीर तो ठराव एस बी आय फावंडेशना कडेन तेणी मागीर मान्य केलें की तांकां कितें जाय तो विचार करा म्हणून. पूण तेणी मागीर डिमांड आमचे कडेन केली ह्या लोकांनी की आमी एक गांवठी कोंबडे पोसपाचो आमचो विचार आसा. पूण आमी तेंचो तो प्रस्ताव मागीर एस बी आय फावंडेशनाक धाडलो आनी हेंचे मागीर तो पास जालो, तेंच्यांनी एस बी आय फावंडेशनान पास केलो आनी हेंकां मागीर आतां पिंजरे धा पिंजरे हाडून दिल्ले आसा तांकां. आतां ते फुडें आमी वीस पंचवीस एक एकट्याक गांवठी कोंबडे दितले, पिलां दितले, मेल आनी फिमेल, अशें करून तेंचो उद्योग वाडटलो आनी गोंयभर लोकांक हांगा गांवठी कोंबे जाय जाल्यार आनी गांवठी तांतयां जाय जाल्यार हांगा ह्या गवळीवाड्यार म्हणटा मेळटल्यो. पूण ताजो लोकांनी बी फायदो घेवचो आनी तेंचो बिजनेस वाडयचो अशी म्हाजे कडेन तुमची अपेक्षा आसा.
खंयचे खंयचे गांव दत्तक घेतल्या?
आमी बोंडबाग घेतला, कुंबारवाडा, निरंकाला, कोडार आनी मेस्तवाडा हे पांच गांव आमी दत्तक घेतल्या.
आनी त्या गांवांनी कितें उपक्रम केल्ले आसा?
हय हय, आमी ग्रामसेवा केंद्र ओपन केल्लें आहा, प्रेरणा सेंटर म्हणून सिलाई मशीन तांकां भुरग्यांक बायलांक ट्रेनींग दिवपाचें थंय टिचर दवरले आसा आनी तें सुद्दां आमी केल्लें आसा. Solar light system, solar light बसयल्ले आसा आनी आमी इस्कॉलाक स्मार्ट क्लास, कंप्युटर लॅब आनी सायन्स लॅब हो सुद्दां आमी स्टार्ट केलो ह्या गांवांनी, पांच गांवांनी. म्हणजे कमीत कमी सवाय कोटी सुमार आमी काम केल्लें आयज पर्यंत जाल्लें आसा.
ह्या पांचूय गांवांनी?
पांचूय गांवांनी मेळोन आमी तळी सुद्दां बांदून दिल्ली आसा.
सव्वा कोटीची कामां केली म्हणटा.
हय, सवाय कोटीची कामां जाल्लीं आयज पर्यंत आनी फुडें आमी कामां करतले. म्हाका दिसता एस बी आय फावंडेशन आनी दिलासा प्रतिष्ठान तिणी आमचो आनी फुडें उदरगत आमच्या ह्या गांवान करची.
बरें.
टायम लागना आमकां, आमी कितले पंदरा ते वीस.
पूण तांकां कितें आतां कितें तर कितें जालें जाल्यार तुमी मदीं इन्स्पेक्शन करतले तेंचें?
हय ना, आमी सांगलां, म्हणजे आमी एनिमल हजबंडरी सुद्दां मेळ्ळेले आसा आनी तांकांय सांगलां आमी, तांचो कोण तरी आसता ते ते कोण पळयतालो पयलीं बोकडां बी सांबाळटाले, पूण आमी तांकां सांगलां कित्याक तुमचो डॉक्टर बी कोण आसल्यार तांकां मदीं समजा रोग येयलो जाल्यार तो कित्याक लागून येयलो आमकां सुद्दां कॉन्टेक्ट केल्यार आमी एनिमल हजबंडरी जावन ते सांगूंक शकता. आनी आमी पयलू इन्फॉर्मूय केल्लें आसा गोळार थंय की आमी कोंबडे दिवपाचे आसा, तेजे मातशें कितें प्रॉब्लेम जाल्यार तुमी हांगा वचोन मातशें चॅक करूंक शकता म्हणून. हय.
हा जरा
कलरफुल कलरफुल.
वेगळा वाटतो. नाही, असं तुम्ही असे असे ना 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 ना, मातशें डिफरंट दिसता.
ना, मातसो टच गुण.
मिलेगी और एस एच जी अपने खुद के पैरों पे खड़ा रहेगा, ये हमारी सोच थी और इस तहत हमने ये उनको मुर्गी पालन का व्यवसाय के लिए प्रवृत्त किया और उनको ये अभी डिस्ट्रीब्यूट कर दिए है.
मुर्गी अभी छोटी जो रहेगी उसकी देखभाल.
ते कौन करेगा? डॉक्टर आएगा यहाँ?
यहाँ पे हमने जैसे यहाँ कोंडा.
नमस्कार, आमी बेतोडा निरंकाल पंचायत क्षेत्रांतल्या गवळीवाडा हांगा निरंकाल हांगा आसा, ज्या जाग्यार एस बी आय फॉउंडेशन आनी दिलासा यांनी हांगा तांकां एक पिंजरे पिंजरे दिल्ले आसा एस बी आय मार्फत, दिलासा मार्फत. जे पिंजरे आसा ते गांवांत जेन्ना मिटींग हेंच्यांनी घेतली, दिलासा फावंडेशन तेंच्यांनी घेतली तेन्ना आनी त्या गांवच्या लोकांनी आमकां कोंबडी पोसपाच्यो कितें तरी उद्देग दी, आमकां स्वतंत्र उद्देग करपा जाय बायलांक अशें म्हणून तेणी सांगलेलें आसा. तेन्ना त्या नुसार एस बी आय फॉउंडेशन आनी दिलासा ह्यांनी एकत्र मेळून ज्यो हांगा दिलासा जनविकास फावंडेशन प्रतिश्ठान, दिलासा जनविकास प्रतिश्ठान हेणी हांगा तांकां कोंबड्या खातीर एक धा जाणांक पिंजरे दिल्ले आसा आनी तांकां बरोबर पंचवीस पिंजरे, पंचवीस पिलां दितले अशें म्हणून तेणी सांगलेलें आसा. जी तेंची पिलां मागीर जी वाडपाची आसा तांकां वाडोवन मोठ्या प्रमाणान तेंचो उद्देग जातलो असो दिलासाचे जे अधिकारी आसा वर तेंच्यांनी हांगा आमकां सांगलेलें आसा. आनी ह्या वेवसायांतून तांकां थोडी तरी आत्मनिर्भर जावपाक मेळटलें आनी थोडी तरी आर्थीक कमाई जातली अशें तेणी सांगलें आसा.